नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. त्या दिवशी बघा आपले मसाला भरायच्या वेळेला बरणी माझी फुटली होती ना, थोडासा धक्का लागला, पडली. मग हे बघा ऑनलाईन बरण्या मागवलेल्या आहेत काचेच्या. बघा तुम्हाला दाखवते, एकदम अशा ना मस्त अशा पॅक याच्यामध्ये येतात बरं का. आणि ना हे बघा जाड पण आहे. खास मी हे मसाला भरण्यासाठी मागवलेले आहे. अजून याच्यापेक्षा लहान यायचे आहेत, दोन मागवले. हे पाहू शकता तुम्ही, हे बघा. आणि हे बघा जाड काच आहेत एकदम मस्तपैकी. झाकणं पण बघा किती छान आहेत बघा. कारण याच्यामध्ये काचेच्या याच्यामध्ये कसं मसाले वगैरे कुठलंही तुम्ही कडधान्य वगैरे चांगलं राहू शकतं. हे बघा, त्यापेक्षा ना ऑनलाईन बऱ्या पडतात. जी माझ्याकडून आधीची बरणी फुटली आहे ना ती मोठी होती, पण ती त्याची काच जरा पातळ होती. हे बघा ह्याची काच आहे ना एकदम बघा जाड आहे, बघा किती छान. मी आहे ना ह्या धुवून स्वच्छ करून सुकवून वगैरे ठेवलेल्या आहे. खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी पुन्हा त्या बॉक्समध्ये ठेवल्या होत्या आणि तुम्हाला त्या दाखवलेल्या आहेत. तर आता आपण काय करूया, यामध्ये आपण मसाले भरूया. मागच्या वेळेला मी तुम्हाला दाखवला होता तो घरगुती म्हणजे असं रोजच्या वापरासाठी काढून घेतलेला, कारण बरणी फुटली होती, मग काय करणार, तर मग घरात जो प्लॅस्टिकचा डबा होता ना त्यामध्येच तो भरून घेतला, तर तो दोन महिने मला जाईल. पण आता कसं हे पिशवीत असं एवढं ठेवू नाही शकत ना आपण, पावसाचे दिवस आहेत, तर पावसाचं कसं त्याला असं गारवा नाही पाहिजे ना मसाल्याला, नाहीतर मग बुरशी लागू शकते. म्हणून आता ह्या काचेच्या बरण्यांमध्ये भरून ठेवते आणि जो काही राहील मसाला शिल्लक तो परत बरणी मागून त्यात भरून घेईल. तर हे बघा ह्यामध्ये आहे ना मी मसाल्यामध्ये मला असं वाटतं हिंगाचे खडे टाकले होते, आणि अवश्य तुम्ही हिंगाचे खडे ना टाका, म्हणजे कसं मसाला आपला खराब होत नाही. हे बघा मी दळून आणलं तेव्हा त्यामध्ये टाकून ठेवला होता खडा, साईडला काढून ठेवते, नंतर तुम्हाला परत दाखवते. तर अर्धा मसाला आपला त्यामध्ये ओतून झाला ना बरणीमध्ये भरून, मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, कधी पण मसाला भरताना बरण्या चांगल्या स्वच्छ करून सुकवून चांगल्या त्याला पुसून घ्यायचं, सुकवायचं आणि मगच मसाला वगैरे साठवणीचे जे पदार्थ असतात ना ते चांगले असे कोरडे, म्हणजे जरा पण त्याला ओला हात लागता कामा नये. आणि मसाला हा ठेवताना आहे ना जिथे ओल असते तिथे नाही ठेवायचा, जरा उष्ण जागेमध्येच ठेवून द्यायचं व्यवस्थित. आता बघा हां, आता ही अर्धी बरणी आपली झाली आहे ना, मग काय करायचं, ह्यामध्ये मसाला खराब होऊ नये ना म्हणून हिंगाचा खडा आहे बघा, हिंग बाजारात मिळतं, टाकायचं. आता मी अशा प्रकारे दोन्ही बरण्यांमध्ये भरून घेते आणि झाकण कसं लावायचं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे मसाला पूर्ण भरून झाल्यावरती. आणि बघा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. अशा प्रकारे मी या दोन बरण्यांमध्ये मसाला भरला आहे, पण या छोट्या बरण्या आहेत, मोठ्या मोठ्या बरण्या पाहिजे. मोठ्या बरण्या मागवणार आहे मी, पण आता ते कसं भरून ठेवायचं त्यासाठी मी ही बघा ही प्लॅस्टिकची पिशवी आहे. तर आपल्याला झाकण कसं लावायचं, तर हे बघा हे झाकण यामध्ये टाकायचं आणि नंतर हे असं म्हणजे कसं हवा लागत नाही, असं मस्त पॅक ते राहतं. हे बघा, आणखी तुम्हाला एक दाखवते मी. तुम्ही पण म्हणजे कसं व्यवस्थित आपलं राहतं ना, मसाला खराब होत नाही, त्यासाठी आपण काळजी घ्यायची. आपण एवढं मेहनतीने करतो, पैसे खर्च करतो नाही का. मग हे झाकण आहे ना, हे बघा असं झाकण असं पिशवीत टाकायचं, करायचं, असं झाकण लावायचं. कसं वाटलं? हे झाकण नाही, प्लॅस्टिक का घालून ठेवलेलं याच्यामध्ये, म्हणजे कसं ते पॅक बंद राहतं, हवा बंद राहतं, म्हणजे आपला मसाला ना वर्ष दोन वर्ष खराब होत नाही, चांगला राहतो. कशी वाटली तुम्हाला ही पद्धत माझी झाकण लावायची आणि मसाला भरायची? व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.